खेड तालुक्यातील धामणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील दोन भावंडाची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. शाळेतील सक्षम मनोज चित्ते वयवर्षे सात आणि समीक्षा मनोज चित्ते वयवर्षे नऊ अशी या दोन सख्या भावंडांची नावे आहेत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आर बी एस के अंतर्गत या दोन भावंडांची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. या दोन्ही बहीण भावंडांची माहिती अशी की खेड तालुक्यातील धामणे या ठिकाणी गरीब कुटुंबात राहणारे चित्ते कुटुंब आहे. समीक्षा आणि सक्षम या दोन भावंडांचे मातेचे छत्र हरवले आहे. या दोघा बहीण भावंडांचा सांभाळ त्यांची आजी आणि वडील करत आहेत. वडिलांची परिस्थिती ही खूप गरीब आणि हालाखीची आहे. दोन्ही भावंडे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम पथक आरोग्य तपासणीसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणे या ठिकाणी आले होते. शाळेतील विद्यार्थ्यांची तपासणी करताना तपासणी दरम्यान दोन्ही बहीण भावाच्या हृदयामध्ये काहीतरी समस्या असल्याची शंका त्यांना आली. पथकाने याबाबतची माहिती शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांना दिली. शाळेचे मुख्याध्यापक धर्मराज पवळे आणि इतर शिक्षकांनी ही माहिती मुलांचे वडील मनोज चित्ते यांना सांगितले. मात्र हॉस्पिटलपर्यंत नेण्याचीही त्यांची परिस्थिती नव्हती. यात शाळेच्या शिक्षकांनी पुढाकार घेऊन या दोन्ही भावंडांना ज्युपिटर रुग्णालय पुणे येथे पोहोचवले. निदानानंतर दोघांनाही ऑपरेशनची गरज असल्याचे समजले. पालकांची मानसिक तयारी करून या दोघांची हृदय शस्त्रक्रिया ज्युपिटर हॉस्पिटल बाणेर पुणे या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडली. दोघांचीही प्रकृती एकदम उत्तम आणि स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल पारधे यांनी दिली.